उगून आल्यावरती मी तुम्हाला अद्रक सुद्धा दाखवीन लावलेलं आणि हळद पण.
आलं म्हण ना. आलं म्हण आलं. हा.
आलं म्हणजे काय काय आलं असं काय पण म्हणतात.
अद्रकला आलं बोलतो आपण मराठी माणसं. तो अद्रक अद्रक करते बाजारात बसून.
नमस्कार मंडळी, आज आपण ना हळकुंड लावणार आहे शेतात. पहिलं लावलंय काही आणि आता कमी पडलं होतं म्हणून मी परत आणले. तर आता ही एवढी हळकुंड आता परत लावणार आहेत मी. तर हळद घरची हळद होती आपल्याला, हळदीपाचा लय उपयोग आहे आणि गुडघ्यासाठी पण, ज्याचे गुडघे दुखतात त्याच्यासाठी पण हे पाण्यात टाकून उकळून पिलं की चांगला फरक पडतो. आणि लहान मुलांना दुधामध्ये जर दूध पाजताना त्याच्यात ते हळद, ओली हळद खिसून टाकली आणि ते दूध उकळून गार करून पाजलं ना, त्या मुलांना सर्दी राहत नाही, खोकला राहत नाही, एकदम मुलं हेल्दी राहतात. तर ही वल्ली हळद लय कामाची आहे. मग आता ते आपण लावणार. ह्या वरुंब्याला आहे ना सगळ्या लावलेली आहे हळद, आता ती उगवून पण आली.
थांब.
तर आपल्याकडं बेणं कमी होतं हळदीचं, तर त्याच्यामुळे ना आता आम्ही परत आणलं आणि आता ही परत लावणार आहे ह्या राहिलेल्या लाईनीला. तर आता ही सगळी हळद लावून टाकणार आहे. काही अद्रक सुद्धा लावलंय आपण, अजून ते चांगलं उगवून आलं नाही. उगवून आल्यावरती मी तुम्हाला अद्रक सुद्धा दाखवीन लावलेलं आणि हळद पण.
आलं म्हण ना. आलं म्हण आलं. हा.
आलं म्हणजे काय काय आलं असं काय पण म्हणतात.
अद्रकला आलं बोलतो आपण मराठी माणसं. तो अद्रक अद्रक करते बाजारात बसून.
तर आता या लाईनला मी अद्रक पण अद्रकच आलं तोंडात.
काय हळकुंड.
तर मी ह्या लाईनला ना आता हळकुंड लावते आणि मी आलं सुद्धा लावलेलं आहे, पण ते अजून त्याचे कोंब बाहेर नाही आले. ते उगवल्यानंतर मी ते सुद्धा दाखवेन. हळद आणि आलं पण लावलंय, तर दोन्ही लावले. आता पाहू आपलं कोणतं कोणतं चांगलं येतंय. तर हे असं एका इतीच्या अंतरावरती मी लावते.